हॅलो, हा मम्मी कशी आहे? माझं काय, मी बरीच म्हणायचं. अगं तुला तर लई जड झाली होती त्यावेळेस, दिलं माझं पटकन लग्न करून. अगं किती चांगले स्थळ येत होते, मी तुला म्हणत होते मला शिकू दे, आणखीन 2 वर्ष शिकू दिलं असतं तर मी स्वतःच्या पायावर उभी राहिले असते. आणि का का त्यावेळेस माझे सासू सासरे म्हणले होते ना, पोरीला शिकायचं जर असेल तर आम्ही पुढे शिकवत म्हणून. अगं कशाचं काय, 3 वर्ष झाले लग्नाला, कोणी शिकवण्याचं नावच करीना. त्यांना तर उलट मी नोकरानी मिळाली, 24 तास कामवाली बाई. अगं सकाळी उठल्यापासून काम सुरू करते, झाडून पुसून सगळे, नाश्ता पाणी डब्बे सगळं जिथली तिथं सर्वांचं, तरी पण मला टोमणे ऐकावं लागते, ही काय करते. अगं माहिती का, नंदेचं करा, दिराचं करा, माझ्या पोरांचं करा, सासूच्या पुढे करा, सासऱ्याच्या पुढे करा, नवऱ्याच्या पुढे पुढे करा, यातातच अख्खा दिवस जातो माझा. माझ्यासाठी काही नाही. अगं थोडं जरी पैसे मागितले ना तर लगेच नवरा म्हणतो कशाला तुला पैसे पाहिजे, लगेच सासूला विचारतो हिला देऊ का पैसे, सासू लगेच टोमणा मारते, हिला कशाला पैसे पाहिजे, ही घरात तर असती. नंदीने मागितलं का लगेच पटकन देऊन टाकतात. काय विचारते, अगं शिकले असते ना, स्वतःच्या पायावर उभं राहिले असते, उद्या जरी तुम्हाला गरज पडली असती तर मी लगेच पटकन पैसे काढून दिले असते. आता तुम्हाला गरज जर पडली तर लगेच मला नवऱ्याला मागावं लागते, नवऱ्याचं तोंड इकडं, सासूचं तोंड तिकडं, कशाचं काय. अगं तुम्हाला समजत नाही महत्व ते, म्हणून माझं पटकन लग्न करून टाकलं. काय विचारते बा मी, इथं मला स्वतःच्या मनाने एक गोष्ट करता येत नाही. भाजी जरी करायची ठरली तर सासूला विचारावं लागतं काय करायचं काय नाही, जे सासू म्हणाल ते. स्वतःच्या मनाने एक गोष्ट पण नाही मम्मी. अगं काय सांगते, याच्यातच माझा अख्खा दिवस जातोय, कुणाकडे जाणं नाही येणं नाही, नुसतं काम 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 काम. आणि परत म्हणायचं तू तर लई खुशी आहे ना या घरात. अगं काय खुशी आहे या घरात, नुसतं कामावाली बनवून ठेवलंय मला. आता जाऊ दे, आता एवढं मोठं काम पडलेलं आहे परत पण आता सासू आली तर म्हणून बसली फोनवर बोलत, त्याच्यामुळे मी माझं काम पटपट उरकून घेते आणि ठेवते. आलंय आता माझ्या नशिबी ना, भोगते बाई, जाऊ दे, ठीक आहे, ठेव.